ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोवाड महाविद्यालयात रानभाजी पाककृती स्पर्धा व प्रदर्शन उत्साहात. कोवाड येथील कला वाणिज्य महाविद्यालयाच्या एन एस एस आणि वनस्पती शास्त्र विभागाच्या वतीनं तीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने रानभाजी पाककृती स्पर्धा व प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं.
रानभाजी प्रदर्शनामध्ये आकाडा, जंगली उडीद, ब्रह्मा, चिरटुली, पाथरी, भारणाजी, बांबू, कारटुले, तांबडा आळू, केना, घोळ, शेवगा, कामुना, आंबाडा, गुणगुणा, सुरण, पिंपळ, दिंडा, टाकला, गुळवेल इत्यादी रानभाज्यांची मांडणी केली होती. तसेच या रानभाज्यांचे औषधी गुणधर्म आणि करण्याची पद्धत लिहिली होती. याबरोबरच रानभाजी पाककृती स्पर्धेमध्ये महाविद्यालयातील सव्वीस स्पर्धकांनी सहभाग घेतला. प्रदर्शनाचे उद्घाटन माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नाबार्डचे माजी अध्यक्ष यशवंत थोरात यांनी प्रदर्शनातील विद्यार्थ्यांचं कौतुक करून रानभाजीबाबत सविस्तर माहिती घेऊन मानवी आरोग्यासाठी अशा प्रदर्शनाची गरज असल्याचं सांगितलं. प्रास्ताविक प्राध्यापक दीपक पाटील यांनी केलं. आभार प्राध्यापक चेतन कणसे यांनी मानले. यावेळी संस्था अध्यक्ष ए एस चांबळे, सचिव एम व्ही पाटील, प्राचार्य डॉक्टर व्ही आर पाटील, कल्याणराव पुजारी, प्राध्यापक एन एस पाटील, प्राध्यापक पी बी पाटील, ज्योती पाटील, प्राध्यापक ए के कांबळे, आर डी कांबळे आदींची उपस्थिती होती. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक सानिका देसाई आणि सानिका पाटील, द्वितीय क्रमांक साधना बोगन, तृतीय रुपा जाधव आणि माधुरी दड्डीकर, उत्तेजनार्थ कार्तिक तलवार, तनुजा बुच्चे आणि प्रज्योती कुंभार यांनी मिळवला. परीक्षक म्हणून प्राध्यापक सी के जाधव व शंकर पुजारी यांनी काम पाहिलं. प्राध्यापक ए जी ससेमारी, प्राध्यापक एस ए पाटील, प्राध्यापक महेश दलवी यांनी नियोजन केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.